आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीने केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीतून 15 कोटी 40 लाख रुपयांच्या सुरू असलेल्या 100 फुटी रस्त्याचे काम सध्या कधी नव्हे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र हे काम चक्क 60 ते 63 फूटच केलं जात असल्याचं स्पष्ट दिसत असल्याने आज लोकहित मंच आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने 100 फुटी रस्त्यावरील शामराव नगर चौकात निदर्शने करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. सदर रस्ता हा 100 फूट असतानाही केले जाणारे काम हे केवळ 60 फूट रुंदीचं केलं जात आहे. हे लक्षात आल्याने आज सर्व पदाधिकाऱ्यांनी 100 फुटी रस्त्यावर माप टाकून मोजमाप करण्यात आले. आजूबाजूची अतिक्रमणे, विद्युत खांब, झाडेही काढण्यात आलेली नाहीत. शिवाय कामासाठी माती मिश्रित मुरमाचा वापर जास्त करण्यात आला आहे. महापालिका प्रशासनाची याबाबतीत होणारी डोळेझाक स्पष्टपणे जाणवत असल्याने आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी तात्काळ रस्त्याच्या कामास भेट देऊन पाहणी करावी, अन्यथा 2 दिवसानंतर काम बंद पाडण्यात येईल, असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिलाय. यावेळी शहर प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट विराज बुटाले, उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, सचिव आदित्य एवळे, शीतल थोरवे, अशोक ओतारी, यासीन मुल्ला, मुबारक कोलार, राजेश शिर्टीकर, पंकज मुळे, रोहित दौंडे, निलेश जगदाळे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
लोकहित मंच सांगलीच्या वतीनं व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आज आम्ही 100 फीट रोडला आंदोलन केलं की महापालिका प्रशासनानं आम्ही त्यांना विनंती केली होती की 8 दिवसापूर्वी की मधले डाम आणि झाडांचं नियोजन करून रस्ता हे करा म्हणून. त्यांनी महापालिका कुठलंही यातलं रस्ता 8 दिवसापूर्वी डांबं काढलेलं नाही. आणि दुसरं काम म्हणजे महापालिकेचा अत्यंत जर ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचा हा रस्ता झालेला आहे आणि रस्ता खालीवर पूर्ण झालेला आहे. आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांना विनंती करतो की महापालिकेचे कोणतेही शहर अभियंता व शाखा अभियंता इकडे फिरकलेले नाहीत. हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे आणि महापालिकेला विनंती आहे की ह्या सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याचं बिल थांबवावं. दुसरी गोष्ट, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे 8 तारखेला दौऱ्यावर येणार आहे. या रस्त्याबद्दल आम्ही त्यांच्या गोष्ट कानावर घालणार आहे आणि इथून पुढे जर झालं नाही तर तीव्र लढ्याचं आम्ही हे आंदोलन करणार आहे. अतिक्रमण पण मुक्त झालं पाहिजे. अतिक्रमण पण भरपूर आहेत, डाममध्ये आहेत, त्याचं काही महापालिकेला सुद्धा गुटक नाही राहिलं. आणि आमची महापालिका प्रशासन व आयुक्त साहेबांना, सुनील पवार साहेबांना विनंती आहे की तुम्ही 100 फुटी रस्त्यात एकदा येऊन पाहणी करावं. इथं परिस्थिती काय आहे आत्ता?
ही आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे. लोकहित मंचच्या वतीनं आम्ही आत्ता मापं घेतली, तर हा रस्ता हा 63 फूट भरलेला आहे. मग 100 फुटच आम्हाला रस्ता पाहिजे. दुसरं म्हणजे या वाहतूक नियंत्रण ठेवण्यासाठी या ठेकेदाराने कोणतेही दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. उद्या जर अपघात झाला तर हा सदर ठेकेदाराचा जबाबदार असणार. आणि रस्त्याला पूर्ण माती मिश्रित केले, तर माती मिश्रित केले, हा रस्ता जास्त काळ टिकणार नाही. आमचा आरोप असा आहे की हा निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि आयुक्त साहेबांनी याची गंभीर दखल घेऊन उद्याच्या उद्या आयुक्त साहेबांनी भेट दिली पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आम्ही इथं आंदोलन करणार आहे. याला जबाबदार कोण असेल तर महापालिका प्रशासन असेल. आयुक्त साहेबांनी विनंती आहे की लवकरात लवकर इथं उद्या भेट द्यायला पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
100 फुटी रस्ता कुठेपर्यंत भरतो, कसा घेतला माप?
100 फुटीचा आता माप घेतलं, ह्याकडेपर्यंत त्याकडेपर्यंत 63 फूट भरलेला आहे रस्ता. 100 फूट रस्ता हा भरलेला नाही. चुकीच्या पद्धतीने हे सगळं काम गैरकारभार चालू आहे. टक्केवारीचा सगळा धंदा महापालिकेत चालू आहे. याला जबाबदार अधिकारीच आहेत महापालिकेचे, असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
इशारा काय राहणार आहे तुमचा?
इशारा, आम्ही उद्या काम बंद पडणार नाही. जर आयुक्त साहेब आले उद्या तर इथं या 100 फूट रस्त्यात आम्ही काम होऊ देणार नाही लोकहित मंचच्या वतीनं, असा आमचा त्यांना गंभीर इशारा आहे.